भारतात गद्दारांची कधीच कमी नव्हती. तसंच एका गद्दाराची ही हवेली, नमक हराम हवेली. होळकरांशी गद्दारी करून त्याला इंग्रजांनी बक्षीस म्हणून दिलेली ही हवेली. दिल्लीच्या चांदणी चौकात कुची घशीराम गलीमध्ये ही ऐतिहासिक इमारत आहे. या इमारतीचा मालक आहे Bhawani Shankar Khatri. 19व्या शतकात त्यांनी होळकरांशी म्हणजेच आपल्या मालकाशी गद्दारी केली आणि ब्रिटिशांना मदत केली. ब्रिटिशांना मदत केल्यामुळे भारताचं आपण काय नुकसान करतोय हे त्याच्या कदाचित लक्षात आलं नसेल, असं कसं म्हणावं. पण त्याचं बक्षीस म्हणून ही हवेली इंग्रजांनी त्याला बहाल केली. आज ही इमारत मोडकळीला आलेली आहे. अनेक दुकानं आणि गरीब सरीब लोक तिथे राहतात. या हवेलीची शान मात्र आजही तशीच कायम आहे. त्याची इमारत, त्याची भव्यता दिसते. आणि हे सारं बक्षीस होतं. होळकर एक मोठं घराणं, मोठं राज्य ब्रिटिश राज्यात सामील केलं गेलं. भारतात ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता कायम झाली. अशा या गद्दाराचं नाव परत लक्षात ठेवा, Bhawani Shankar Khatri. Malharrao Holkar, ahilyadevi Holkar यांचाच वारसा चालवला पुढच्या त्यांच्या वंशजांनी, Yashwant Rao Holkar. असेच ज्याला भारताचे नेपोलियन म्हणतात, पराक्रमी, युद्धकौशल्य, दुर्दैव आशावाद यांनी भरलेलं हे व्यक्तिमत्व. इंदूरचे किंवा मध्य प्रदेश, माळवा याचे हे राजे. यांचं संस्थान गद्दारीमुळे पडलं आणि ब्रिटिशांच्या राज्यामध्ये आणखीन एक आपलं राज्य सामील केलं गेलं. या घशीरामला आपण काय करतोय हे माहिती नसेल का? पण अशा गद्दारांनीच आपला देश विकला शत्रूंना. आजही भारतात गद्दारांची संख्या जराही कमी नाही. मात्र त्यांची इतिहास नोंद करेल असंच Gaddar म्हणून. एका बाजूला प्राईड ऑफ इंडिया, दुसऱ्या बाजूला Gaddar.